नमस्कार मित्रांनो, आज आम्ही भेट देणार आहोत एक अनोख्या आणि शांततेने भरलेल्या ठिकाणीच, म्हणजे म्हातोबा मंदिर हिंजवडी. हे मंदिर हिंजवडी चौकापासून अगदी काही मीटर अंतरावर आहे. राजीव गांधी IT पार्कच्या गजबजलेल्या परिसरात हे मंदिर एक आध्यात्मिक ओएसिस आहे. इथे पार्किंगची सोय देखील उपलब्ध आहे, त्यामुळे कुठलीही गैरसोय होणार नाही. वर पोहोचण्यासाठी तुम्हाला 200 पेक्षा जास्त पायऱ्या चढाव्या लागतात, पण विश्वास ठेवा, वरून दिसणारं दृश्य नक्कीच तुमचं मन मोहून टाकेल. हे फक्त एक मंदिर नाही, तर एक सुंदर वास्तुशिल्प नमुना आहे. म्हातोबा मंदिर केवळ भक्तीचं ठिकाण नाही, तर एक अशी जागा आहे जिथे तुम्ही मन शांती, ध्यान आणि निसर्ग सौंदर्याचा अनुभव घेऊ शकता. इथे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला एक वेगळी ऊर्जा जाणवते, शांत, समाधानी आणि सकारात्मक. सप्ताहातून सर्व दिवस मंदिर उघडं असतं, त्यामुळे केव्हाही भेट देता येते. मग मित्रांनो, तुम्ही जर एखादं शांत, आध्यात्मिक आणि निसर्गरम्य ठिकाण शोधत असाल तर म्हातोबा मंदिर नक्की भेट द्या. हे ठिकाण म्हणजे आधुनिकतेत गुंफलेली परंपरा आणि एक असा प्रवास जो तुम्हाला आपल्या मुळांशी जोडतो. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.